पंधराशे रुपये नाही, एकवीसशे रुपये बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहे. आज आपल्या सरकार.
सर्वात महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. आता लाडक्या बहीण झाल्या खुश. सध्या जर पाहायला गेलं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणजे लाडके भाऊ देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून मोठी खुशखबर आलेली आहे. तसेच अर्थमंत्री अजित पवारजी साहेब यांच्याकडून आता लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर म्हणजे आता थेट पैशाची रक्कम ही वितरित केली जाणार आहे. थेट पैसे अकाउंटमध्ये आता जमा होणार आहेत. यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये अठरा जिल्हे आहेत. लगेचच यादीत आता जे आहे ते अठरा जिल्ह्याची नावे पहा, मी नावे देखील सांगणार आहे. फक्त त्याकरिता व्हिडिओ देखील शेवटपर्यंत पाहणे गरजेचे आहे. नाहीतर काही जण काय करतात, व्हिडिओ पाहतात मात्र शेवटपर्यंत व्हिडिओ न पाहिल्यामुळे त्यांना त्यांच्या जिल्ह्याची अपडेट कळत नाहीये, त्यांच्या जिल्ह्यामध्ये कधी वाटप सुरू होणार आहे ते अपडेट कळत नाहीये. त्यातली त्यात आता एक खुशखबर म्हणजे काही बहिणींना एक हजार पाचशे तर मिळणार, त्यापेक्षा अधिकची रक्कम तीन हजार रुपये ही लाडक्या बहिणींना मिळणार आहे. त्यासाठी दोन कागदपत्रे देखील लागणार आहेत. एक महत्त्वाची मध्ये तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहतात ते देखील लवकरात लवकर कमेंट करून कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी पैसे वाटप होणार आहेत ते अपडेट देऊ. त्यासाठी तुमचा जिल्हा तुम्हाला फिक्स कमेंट करून नक्की कळवावाच लागेल. लगेच आपण अपडेट देऊ. त्यातली त्यात सध्या जर पाहायला गेलं तर पैशाचे वितरण हे आता सुरू होत आहे. जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. बऱ्याच जणांनी चॅनलला अजून सबस्क्राईब देखील केलेलं नाहीये. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकावं. त्याच्या शेजारीकडे एक लाईकचं बटन असेल, या व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आता तुमचा जिल्हा जर कमेंट करून नक्की कळवला असेल तर तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट देऊ. त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवणे देखील गरजेचे आहे. इथे पाहू शकता लाडकी बहीण योजना काही कागदपत्रांची देखील गरज लागणार आहे, अन्यथा फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाहीये. जरी तुम्हाला वाटत असेल जानेवारीचा हप्ता मिळाला, डिसेंबर हप्ता मिळाला, मात्र फेब्रुवारीच्या हप्त्यात काय बदल पाहायला मिळणार आहे, ते कोणते कागदपत्र आहेत ते देखील सांगणार आहे. याकरिता व्हिडिओ पहा. पुन्हा दुसऱ्या नंबरवर एक अपडेट पाहणार आहोत. लाडक्या बहिणी प्रचंड खुश, रक्कम वाढवलेली आहे. काही बहिणींना तीन हजार रुपये देण्याचा निर्णय आहे, ती देखील अपडेट पाहायला मिळेल. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट सर्वात अगोदर आपण देऊ, त्यासाठी जिल्हा देखील कमेंट करून तुम्हाला सांगायचा आहे. त्यातली त्यात इकडे पुढे अपडेट पाहणार आहोत. लाडकी बहीण हप्ता वाढणार असून मोठी रक्कम ही लाडक्या बहिणींना मिळणार आहे, ही एक खुशखबर पाहिजे आहे. त्यानंतर दोन कामे तात्काळ करावी लागणार आहेत, कारण की आता फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला मोठे बदल पाहायला मिळत आहेत. हे दोन कामे जर नाही केले तर तुम्ही हप्त्यापासून वंचित राहताल. तसेच आता पुढचे एक अपडेट म्हणजे दोन कामे तर तात्काळ करायचे आहे. बँकेत चालू होताच महिलांच्या खात्यात पैसे वितरण देखील पाहायला मिळणार आहे. बँकेत चालू होताच मोठा दिलासा लाडक्या बहिणीसाठी तर मिळणारच आहे. अठरा जिल्हे आलेले असून लगेचच वाटप होणार आहे व यादीचे यादी जी असतात ते यादींची नावे देखील मी सांगणार आहे, कोणता जिल्हा त्यामध्ये आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहावं, तुमचा जिल्हा कमेंट करून सांगा व बऱ्याच जणांनी लाईक केलं नसेल तर एक लाईक देखील नक्की करू शकता. व तीन हजार रुपये वाटप सुरू होत आहेत. या तीन हजार रुपये कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू होत आहेत ही एक अपडेट पाहणार आहोत. हा आठवा हप्ता कोणत्या महिलांना जास्त मिळणार आहे ही एक अपडेट पाहायची आहे. व त्यानंतर एक मोठी बातमी आलेली आहे, पंचवीस हजार लाडक्या बहिणींचे अर्ज बाद झालेले आहेत छोट्याशा कारणामुळे. कारण की तुम्ही जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला सर्व काय अपडेट संपूर्ण सविस्तरपणे समजून जाईल, कारण की महिला बाद होत चाललेल्या आहेत. जरी तुम्हाला वाटत असेल आमचं सर्व काय पूर्ण झालेलं आहे, मात्र मोठे बदल होत चाललेले आहेत. तर चला पाहूयात आता पहिला टप्पा आपण इकडे काय अपडेट आहे. लाडक्या बहिणी प्रचंड खुश, बहिणींना मिळणार मोठा दिलासा, पैसे येणार आता खात्यात. तर सध्या पाहायला गेलं तर लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या असून राज्य सरकारचा फेब्रुवारी महिन्यासाठी मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. जसं की मागच्या वेळेस अर्थमंत्री यांनी लाडक्या बहिणींसाठी तीन हजार सहाशे कोटींची तरतूद केलेली होती. ती तरतूद करताच महिलांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणे सुरू झालेले होते. त्याच प्रकारे आता एक खुशखबर मिळणार असून आता लाडक्या बहिणींना काही कागदपत्रांची देखील गरज लागणार आहे. आता ते जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणी पात्र आहेत. त्यासाठी आता मेन म्हणजे आधार कार्ड देखील असणे गरजेचे आहे. आधार कार्ड असेल तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळेल, कारण की आधार कार्ड व मोबाईल नंबर लिंक असणे देखील आता गरजेचे ठरणार आहे. हे देखील लक्षात घ्या. तुमच्याकडे आधार कार्ड आहे का नाही ते देखील तात्काळ कमेंट करून कळवा. आधार कार्ड असेल तर चॅनल सबस्क्राईब करून तुमच्या जिल्ह्याची कमेंट करावं, होय म्हणून कमेंट तुम्ही सांगू शकता व एक लाईक देखील करा. तसेच लाडकी बहीण हप्ता वाढणार असून आता लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये देखील मिळणार आहेत. मात्र यामध्ये आता काही जिल्हे आपल्याला पाहायला मिळणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे मी सांगणार आहे. त्यातली त्यात दोन हजार शंभर रुपयांचा लाभ हा लाडक्या बहिणींना देण्यासाठी राज्य सरकार मोठे पाऊल उचलत चाललेले आहे. आता जिल्ह्यांची नावे सांगूयात. आता जिल्हे कोणते आहेत आपण पाहूयात. पहिला जिल्हा पाहू शकता, इकडे लक्ष द्या, शेवटपर्यंत पहा, इकडे लक्ष द्या. पहिला जिल्हा जर पाहायला गेला तर तो म्हणजे धुळे जिल्हा आहे. धुळे जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता पहिल्या टप्प्यात हा वाटप केला जाणार आहे. धुळे जिल्ह्यातील महिलांना आता चांगला दिलासा मिळणार असून रक्कम ही मोठी खात्यावरती जमा केली जाऊ शकते. खूप दिवसाची प्रतीक्षा धुळे जिल्ह्यातील महिलांची आता संपणार आहे. इथे पाहू शकता, मी लिहून सुद्धा दाखवत आहे तुम्हाला व्हिडिओ समजण्यासाठी. तुम्हाला व्हिडिओ समजत आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्कीच कळवा. तसेच इकडे पाहू शकता, धुळे जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा म्हणजे नंदुरबार जिल्ह्यात देखील त्याच आसपास नंदुरबार जिल्ह्यात देखील पहिल्या टप्प्यातच लाडकी बहीण योजनेचे पैसे किती रुपये मिळणार, एक हजार पाचशे रुपये तर मिळणार. मात्र नंदुरबार जिल्ह्याला चांगला दिलासा मिळणार असून नंदुरबार जिल्ह्यामध्ये ही मोठी रक्कम जी आहे ती महिलांच्या बँक खात्यात वर्ग केली जाऊ शकते. ती किती रुपयांची रक्कम आहे ते आपण पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर तीन हजार रुपये देखील बहिणींना मिळणार आहेत. होय, मी खरं सांगत आहे, तीन हजार रुपये देखील लाडक्या बहिणींना नंदुरबार जिल्ह्यामध्ये वाटप केले जाणार आहेत. त्यातले त्यात एक हजार पाचशे रुपये देखील लाडकी बहीण योजनेचे धुळे जिल्ह्यामध्ये हे बहिणींच्या खात्यावरती आता जमा केले जातील. त्यामुळे मोठी खुशखबरी नंदुरबार धुळे जिल्ह्यातील महिलांना आता मिळणार आहे. अजून पुढच्या जिल्ह्यांची नावे पाहण्यापूर्वी एक महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. पुढचे देखील जिल्हे सांगत आहेत, तुमचा देखील जिल्हा असू शकतो पहिल्या टप्प्यामध्ये वाटपाच्या याच्यामध्ये. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला फक्त पाहायचा आहे, लाईक देखील करा. त्यातले त्यात इथे पाहू शकता आता मोठी बातमी आहे. आता पंचवीस हजार लाडक्या बहिणींचे अर्ज बाद झालेले आहेत. त्याचे काय कारण आहे? क्षुल्लक कारणामुळे अर्ज बाद होत चाललेले आहेत. तुम्हाला हे लक्षात घेणे गरजेचं आहे, कारण की तीन मिनिटं फक्त वेळ काढायचा आहे. सविस्तर अपडेट तुम्हाला तुम्हाला जे आहे ते समजणार आहे. इथे पाहू शकता तब्बल पंचवीस हजार लाडक्या बहिणींचे अर्ज बाद झालेले असून आठवा हप्ता आता जे आहे ते त्यांना मिळणे देखील अवघड झालेले आहे, कारण छोटीशी त्यांच्याकडून चूक झालेली आहे, ती कोणाकडून देखील होऊ शकते. त्याकरिताच तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचं सांगत आहे, कारण की पुढे चालून काही होऊ नये. अर्जात त्रुटी देखील पाहायला मिळत आहे. ही मोठी बातमी लातूर जिल्ह्यातून आज समोर आलेली आहे. पाहू शकता, खळबळजनकच बातमी म्हणावं लागेल. तब्बल पंचवीस हजार लाडकी बहिणींचे अर्ज आता बाद केलेले आहेत. त्यांचे हप्ते आता मिळणे अवघड झालेले आहे. त्यांना वाटत होतं अर्ज बाद होणार नाहीत. पाहू शकता क्षुल्लक कारणामुळे अर्ज देखील बाद झाले, तुमचे देखील होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला सर्व योजनेचे जे काही नियम आहेत ते देखील तुम्हाला पाळावे लागतील. त्यातली त्यात आता योजनेच्या प्रारंभी पहिल्या टप्प्यामध्ये तीन लाख बेचाळीस हजार एकशे बावन्न अर्ज दाखल झाले होते. दुसऱ्या टप्प्यामध्ये दोन लाख पन्नास हजार अर्ज दाखल झाले होते. आता आठवा हप्ता मिळणार की नाही अपडेट आपण पाहत आहोत. इथून पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. आधार कार्ड असेल तर होय म्हणून कमेंट करावं, नसेल तर नाही म्हणून कमेंट करा. तसेच एकूण पाच लाख ब्याण्णव हजार प्राप्त असताना दुसरीकडे छाननीचे काम सुरू होते. या छाननीमध्ये अर्ज रद्द करण्यात आलेले असून कारवाईच्या भीतीने काहींनी योजनेचा निधी नको असा पत्र व्यवहारही केलेला आहे. निवडणुकीनंतरही राज्य सरकारने ही योजना सुरू ठेवली असली तरी नियमावर बोट ठेवत जे आहे ती अंमलबजावणी होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यातली त्यात तीन हजार रुपये वाटप सुरू, म्हणजे आता तीन हजार रुपये लवकरच वाटप सुरू आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मोठी खुशखबर आहे, तीन हजार रुपयांची पाहायला मिळणार आहे. तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना येणार आहेत. यामध्ये जिल्ह्यांची नावे सांगत आहे. तर आता आपण जिल्ह्यांची नावे देखील पाहणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर तीन हजार रुपयांबाबत मोठा निर्णय हा राज्य सरकारने घेतलेला आहे. हा बऱ्याच महिलांना तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी दोन कामे तत्काळ करा, मी पुढे सांगणार आहे. तीन हजार रुपये हे मिळणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा आता दिलासा मिळत चाललेला आहे. बघा, जानेवारीचा हप्त्याचा विचार केला तर जानेवारी हप्ता सव्वीस जानेवारीच्या आसपास वाटप झाला. सत्तावीस जानेवारीला देखील बऱ्याच महिलांच्या खात्यावरती आला. जशी तीन हजार सातशे कोटी रुपयांची तरतूद झाली तसे पैसे हे वाटप सुरू केलेले आहेत. तसेच जानेवारीचा हप्ता तुम्हाला भेटला असेल तर नक्की सांगा, कारण की बऱ्याच बहिणींना लाडक्या भावांनी म्हणजे देवेंद्रजी फडणवीस सरकारने दिलेला आहे. त्यातली त्यात उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजित पवारजी साहेब असतील, यांच्याकडून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्त्याचे वितरण हे झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळालेले आहे. त्यातली त्यात अठरा जिल्हे लगेचच यादी आलेली आहे. लगेच यादीचे नाव मी सांगत आहे, तुमचा जिल्हा असू शकतो त्यामध्ये. तसेच इथे पाहू शकता आता बँक चालू होताच पैसे महिलांच्या खात्यावरती जमा होतील. त्यातले त्यात जर पाहायला गेलं तर बँकेला आता चालू होताच लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. ही एक खुशखबर लाडक्या बहिणीसाठीच म्हणावं लागेल, कारण की इथे पाहू शकता स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा फोटो आहे, म्हणजे देवाभाऊंचा, व इथे लिहिलेला आहे बँक चालू होताच दिलासा मिळणार आहे. ही एक खुशखबरच लाडक्या बहिणीसाठी म्हणावं लागेल. यांच्याबाबत एक चांगली कमेंट करा.
कारण की यांच्यामुळेच एक लाडकी बहीण योजना पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री साहेबांबाबत एक चांगली कमेंट आपण नक्कीच करू शकता. त्यातली त्यात आता आपण पुढच्या जिल्ह्यांची नावे पाहण्यापूर्वी एक अपडेट आहे. दोन कामे तात्काळ करून घ्या. जर Aadhaar card mobile number link नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला हे करून घ्यावे लागणार आहे, अन्यथा फेब्रुवारीच्या हप्त्याचा लाभ तुमच्या खात्यावरती आता पोहोचणार नाहीये. त्यातली त्यात महत्त्वाचे कामं आपण दोन कामे तर पाहिलेले आहेत. त्यातली त्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता वाढणार आहे, ही एक अपडेट पाहणार आहोत. आता ही अपडेट पाहण्यापूर्वी आपण काही जिल्ह्यांची नावे देखील पाहूयात. आता पुढचा जिल्हा कोणता आहे ते जर पाहायला गेलं तर तो जिल्हा म्हणजे गडचिरोली जिल्हा देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. गडचिरोली जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणामध्ये लाडकी बहीण योजनेचे वाटप हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात आता जी आहे ती मोठी खुशखबरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक तीन हजार रुपये तर मिळणारच, त्यासोबत एक हजार पाचशे रुपयांचा लाभ या ठिकाणच्या महिलांना मिळणार आहे. मोठी खुशखबर या ठिकाणच्या महिलांना आता मिळेल असा अंदाज सध्या स्थितीला तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. जर पाहायला गेलं तर एक हजार पाचशे रुपये दिले जातील, त्यातली त्यात प्लस प्लस म्हणजे बघा एक हजार पाचशे सोबत तीन हजार रुपये देखील काही महिलांना मिळणार आहेत. कोणत्या महिला पात्र ठरणार आहेत ते व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. हे खुशखबर गडचिरोली जिल्ह्यातील महिलांना मिळू शकते. तीच खुशखबर मुंबई असेल, मुंबईमध्ये देखील लाडक्या बहिणींना हप्ता चांगला दिलासा मिळणार आहे. मुंबईहून देखील बऱ्याच लाडक्या बहिणींच्या कमेंट येत असतात, तर मुंबईमध्ये देखील चांगला दिलासा लाडक्या बहिणींना मिळणार असून मोठी रक्कम ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिली जाणार आहे. ही एक खुशखबर लाडक्या जिल्ह्याला लाडक्या जिल्ह्यात म्हणावंच लागेल, कारण की मुंबई एक लाडका जिल्हाच आहे सरकारचा. कारण येथे पालकमंत्री स्वतः जे आहे ते एकनाथ शिंदे साहेब आपल्याला पाहायला मिळत आहेत व ठाणे जिल्ह्याचे देखील पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेबच आहेत. त्यातली त्यात पुढे अपडेट आहे. पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर लातूर जिल्ह्यात देखील लाडक्या बहिणीला पहिल्याच टप्प्यामध्ये एक हजार पाचशे प्लस, स्क्रीनकडे लक्ष द्या, एक हजार पाचशे प्लस तीन हजार रुपये हे वाटप केले जाणार आहेत. मोठा दिलासा हा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. ही खुशखबर लाडक्या बहिणीसाठीच म्हणावं लागेल, लाडक्या बहिणींसाठी दिलासा देणारीच अपडेट अशा प्रकारची आपल्याला म्हणावं लागेल. ही एक आनंदाची बातमी आहे. अजून तुमच्या जिल्ह्याची अपडेट तुम्हाला जर पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यातली त्यात पुढे एक अपडेट आहे ती पाहू शकता. लाडकी बहीण हप्ता वाढणार असं देखील सांगण्यात येत आहे. त्यातली त्यात एक महत्त्वाची अपडेट म्हणजे आता लाडक्या बहिणी प्रचंड खुश झालेल्या असून यादी देखील आलेली आहे. त्यातली त्यात दोन हजार रुपये शंभर रुपये कधी मिळणार ही अपडेट आपण पाहणार आहोत. दोन हजार शंभर रुपये येत्या अर्थसंकल्पामध्ये निर्णय होईल अशी अपडेट सध्या स्थितीला समोर येत आहे. त्यातली त्यात आता दोन हजार शंभर रुपये वाटप झाल्यानंतर बहिणी चांगल्याच खुश होतील, कारण की मोठी रक्कम दोन हजार शंभर रुपयांची दर महिन्याला त्यांना मिळू शकते. तर लाडक्या बहिणींनो, पुढील व्हिडिओ लवकरच येत आहे. पुढच्या व्हिडिओ देखील जिल्ह्यांची नावे सांगण्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यात कुठे लाभ मिळेल ते व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक लाईक करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की सांगा व तुमच्याकडे आधार कार्ड जर असेल तर होय म्हणून देखील कमेंट नक्की करा व देवेंद्रजी फडणवीस साहेब व दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजित पवारजी साहेब असतील यांच्याबाबत एक चांगली कमेंट नक्कीच कळवा. धन्यवाद.